लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती जल्लोषात साजरी. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती तालुक्यात तसेच शहरात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे हे मातंग समाजाचे भूषण. त्यांची जयंती एक ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात येते. त्याचप्रमाणे धामणगाव रेल्वे तालुक्यात व शहरात मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करण्यात आली आहे. एक ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून एक मिनिटांनी अनेक ठिकाणी केक कापून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला सुरुवात झाली. दत्तापूर व मोहम्मदपुरा अण्णाभाऊ साठे चौक येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, वस्ताद लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी समाजातील वयोवृद्ध पुरुष व महिलांचे सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. संध्याकाळी दत्तापूर येथून भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सुंदर देखावे, ढोल ताशे, बँजो पार्टी, डीजे हे मिरवणुकीचे आकर्षण होते. शहरातील व परिसरातील मातंग समाज बांधव भगिनी हजारोच्या संख्येत मिरवणुकीत सामील झाले होते. मिरवणुकीतील समाज बांधवांसाठी शहरातील अनेक समाजसेवकांनी ठिकठिकाणी अनेकांना थंड पाणी, सरबत, चहा, नाश्त्याची व्यवस्था केली होती. डीजे बँजोच्या तालावर युवक, युवती, पुरुष, महिला व बालक सुद्धा जल्लोषात नाचत होते. मिरवणूक पाहण्यासाठी शहरातील व परिसरातील हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. शहरातून मुख्य रस्त्याने होत मिरवणूक कालीमाता मंदिरानजीक अण्णाभाऊ साठे चौक इथपर्यंत आली व रॅलीचे समारोप झाला. शांततेत निघाल्या मिरवणुकीला दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश तातोड यांनी आयोजकाचे कौतुक केले. मिरवणुकीला दत्तापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त दिला होता. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.